निम्मे आयपीएल संपले आहे. 3 टीमला झाला रामराम. 3 टीमा आयपीएल स्पर्धेतून बाहेर होण्याच्या मार्गावरती. तर टॉप 4मध्ये जाण्यासाठी टीमांना काय रणनीती आखावी लागेल, अजून त्यांना किती सामने जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्व टीमांच्या 14-14 मॅचेस असतात या आयपीएलमध्ये. तर टीमाच्या 7-7 मॅचेस संपलेल्या आहेत, काही टीमांच्या 6 मॅचेस झाल्या आहेत. तर निम्मे आयपीएल संपले आहे. तर निम्मे आयपीएलमध्ये कोणती टीम टॉपवर आहे, कोणती टीम टॉप 4मधून बाहेर जाण्याच्या मार्गावरती आहे, किती टीमांना संधी आहे, टीमांना काय रणनीती आखावी लागेल, काय किती त्यांना अजून किती सामने जिंकावे लागतील टॉप 4मध्ये जाण्यासाठी, हे पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण आपण पाहूया. पहिल्या क्रमांकावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. दिल्ली कॅपिटलचे 6 सामने झाले आहेत. 6 सामन्यापैकी 5 सामन्यामध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 10 पॉईंट आहेत. त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 8. 8 सामन्यापैकी फक्त त्यांना 3 सामने जिंकायचे आहेत. 3 सामने जिंकल्यानंतर दिल्ली कॅपिटल्स टॉप 4मध्ये पोहोचेल. तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचेही 6 सामने झाले आहेत. 6 सामन्यामध्ये 4 सामन्यामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 8. तर गुजरात टायटन्सचे अजून 8 सामने शिल्लक आहेत. तर 8 सामन्यापैकी त्यांना टॉप 4मध्ये जायचे असेल तर 5 सामने जिंकावे लागतील. तर तिसऱ्या क्रमांकावरती आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे 6 पॉईंट आहेत. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरचे 6 सामने झाले आहेत. 6 सामन्यापैकी 4 सामन्यामध्ये विजय आणि 2 सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झालेला आहे. तर त्यांचेही अजून 8 सामने शिल्लक आहेत. 8 सामन्यापैकी त्यांनाही टॉप 4मध्ये जाण्यासाठी 5 सामने जिंकावे लागतील. 5 सामने जिंकल्यानंतर ते टॉप 4मध्ये जातील. तर चौथ्या क्रमांकावरती आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचेही 6 सामने झाले आहेत. 6 सामन्यापैकी 4 सामन्यामध्ये विजयी आणि 2 सामन्यामध्ये त्यांचाही पराभव झालेला आहे. त्यांचेही अजून 8 सामने शिल्लक आहेत. त्यांनाही 8 सामन्यापैकी 5 सामने टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. पाचव्या क्रमांकावरती आहे लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे 7 सामने झाले आहेत. 7 सामन्यापैकी 4 सामन्यामध्ये विजय आणि 3 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 8. तर त्यांचे सामने अजून शिल्लक आहेत 7. 7 सामन्यापैकी त्यांना टॉप 4मध्ये जायचे असेल तर 5 सामने त्यांना जिंकावे लागतील. तर कोलकाता नाईट रायडर्स सहाव्या क्रमांकावरती आहे. कोलकाता नाईट रायडर्सचेही 7 सामने झाले आहेत. 7 सामन्यापैकी 3 सामन्यामध्ये विजयी आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झाला आहे आणि त्यांचेही 6 पॉईंट आहेत. त्यांचेही 7 सामने शिल्लक आहेत. 7 सामन्यापैकी अजून त्यांना 5 सामने टॉप 4मध्ये जायचे असेल तर जिंकावे लागतील. तर सातव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स.
मुंबई इंडियन्सचे 7 सामने झाले आहेत. 7 सामन्यापैकी 3 सामन्यामध्ये विजय आणि 4 सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झाला आहे. तर त्यांचेही 6 पॉईंट आहेत. त्यांचेही अजून 7 सामने शिल्लक आहेत. 7 सामन्यापैकी त्यांनाही टॉप 4मध्ये जायचे असेल तर 5 सामने जिंकावे लागतील. नंतर 8व्या क्रमांकावरती हे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे 7 सामने झाले आहेत. 7 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजयी आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. तर त्यांना टॉप 4मध्ये जायचे असेल तर त्यांचे अजून 7 सामने शिल्लक आहेत. 7 सामन्यापैकी त्यांना 7 सामने टॉप 4मध्ये जाण्यासाठी जिंकावे लागतील. तर 9व्या क्रमांकावरती आहे सनरायझर्स हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादचे 7 सामने झाले आहेत. 7 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झाला आहे आणि त्यांचेही 4 पॉईंट आहेत. तर त्यांचेही अजून सामने शिल्लक आहेत 7. 7 सामन्यापैकी त्यांना टॉप 4मध्ये जायचे असेल तर 6 सामने त्यांना जिंकावे लागतील. तर 10व्या क्रमांकावरती आणि पॉईंट टेबलच्या तळाशी आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचे 7 सामने झाले आहेत. 7 सामन्यापैकी 2 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा देखील पराभव झालेला आहे. त्यांचेही 7 सामने शिल्लक आहेत. तर त्यांनाही 7 सामन्यापैकी 6 सामने टॉप 4मध्ये जायचे असेल तर जिंकावे लागतील. मित्रांनो, गुजरात टायटन्स, दिल्ली कॅपिटल्स यांची टॉप 4मध्ये जायचे थोडे सोपे आहे, परंतु राजस्थान रॉयल्स, सनरायझर्स हैदराबाद आणि चेन्नई सुपर किंग्स यांना प्रत्येक मॅच करो किंवा मरो असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या 4 टीमा टॉप 4मध्ये जातील? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.